नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता कल्पना अर्जुनला समजावून सांगत असते की अरे असा वागू नकोस, नीट वाग जरा, तुझं आयुष्य बघ कसं उद्ध्वस्त झालं आहे असं म्हणत असते. मग अर्जुन काही ऐकत नसतो. अर्जुन म्हणत असते, मामा तुला माहिती आहे ना गं सायली कशी आहे, समजून घे ना, या आधी पण ती किती चांगली होती, आत्ता आमच्यावर अशी वाईट वेळ आलेली आहे म्हणून गैरसमज करू नकोस, ती खूप चांगली आहे सायली, आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप जीव आहे असं म्हणत असतो. मग अर्जुन म्हणतो की बाकी आगीत तेल ओतायला खूप लोकं असतात. मग प्रियाचं त्याला कळालेलं असतं. आता अर्जुनला इथे मारायला गुंड पाठवलेले असतात. मग अर्जुनला इतके बेदम मारत असतात, इतके बेदम मारत असतात, तितक्यात अर्जुनसमोर सायली येते. आहो म्हणताना क्षणी अर्जुनला काय होतं की अर्जुन खाली पडतो. मग ते गुंड अर्जुनला इतके बेदम मारतात, इतके बेदम मारतात, बिचारे अर्जुनचे खूप हाल झालेले असतात. त्याला नाकातून तोंडातून रक्त येत असतं. मग तो सायलीकडेच पाहत थांबलेला असतो. सायलीचं मन इतकं तुटत असतं की अर्जुनसाठी ती पळत पळत जाणार असते. तोपर्यंत मधुभाऊ तिचा हात धरतात. ती म्हणते की मधुभाऊ प्लीज सोडा मला, ह्या माणसाने आमच्यासाठी खूप केलं आहे, कोर्टात पण केलं आहे, कोर्टाबाहेर माझ्यासाठी झटले, मधुभाऊ प्लीज सोडा मला, त्यांच्या टायमाला आता जाऊ द्या मधुभाऊ, असं सायली म्हणत असते. मग मधुभाऊ काय ऐकत नाही. अर्जुन खाली पडलेला असतो. त्या गुंडांनी अर्जुनला खूप मारलेलं असतं. आता सायलीचं मन ऐकत नाही. सायली हात हिसकावून अर्जुनकडे धावत जाते आणि म्हणते, अहो उठा ना, माझं तुमच्यावर खूप मनापासून प्रेम आहे, उठा ना, असं म्हणत असते. अर्जुनला ते सायलीचं प्रेम आहे असं म्हणल्यावर त्याला अचानक जाग येते. तो म्हणतो की मला हेच हवं होतं मिसेस सायली. मग ते दोघं एकमेकांना मिठी मारतात छान. मग मिठी मारून छान मिठी मारतात. मग अर्जुनला हेच हवं असतं की सायली अर्जुनला किती कळकळीने सांगत असते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. अर्जुनच्या कानात तेच गुणगुणत असतं की सायलीनं जे वाक्य बोललं आहे ते अर्जुनच्या कानात तेच गुणगुणत असतो. मग अर्जुन उठतो. परत ते गुंड अर्जुन आणि सायलीला मारायला येतात. तितक्यात अर्जुन त्या गुंडांचा हात धरतो आणि सायलीला घट्ट मिठी मारतो. हात तर लावून बघ. आता येणाऱ्या भागात दोघं एक एक झालेले असतात, अर्जुन आणि सायली. खूप ट्विस्ट आहे आता येणाऱ्या भागात जे घडेल पाहायला, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.